Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार तसेच चेतनदादा तुपे पाटील, आमदार हडपसर विधानसभा श्री डॉक्टर शंतनू जगदाळे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फारुख नाना इनामदार, माजी नगरसेवक पुणे महापालिका श्री सचिन घुले पाटील, माजी उपसभापती पंचायत समिती हवेली श्री मनोज आबा घुले, श्री कलेश्वर भाऊ घुले, श्री सचिन सातव यांच्या उपस्थितीमध्ये महादेववाडी उंड्री प्रभाग 41 मधील युवा नेत्या सौ सोनालीताई शेवाळे आणि श्री शिवाभाऊ शेवाळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोबत असणारे श्री विजयभाऊ गबदुले, श्री राजव जाधव, श्री दादासाहेब शेवाळे, गणेश शेवाळे, विशाल येवले, प्रशांत पांचाळ, अभिजित गाणमळी, केतन फरांदे, भाऊसाहेब मोरे, सुनीता पडशेट्टी, श्रीमती बेगताई, सौ स्वाती कदम, सुनीता बिराजदार, चित्रा कामठे, ज्योती कट्टमणी, रजनी काळे, इतर महिला वर्ग आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवेली प्रतिनिधी रवींद्र भंडारे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.